तीस रुपयाला एक. अच्छा, दीडशे शंभर. या सुरमई कढी आहे एकशे ऐंशी रुपयाला. बांगडा कढी आहे ही दीडशे रुपयाला आहे. अडीचशे रुपये.
कोणतेही घ्या टू हंड्रेड.
अच्छा, हे बघा व्हेज हॉट डॉग आहे चाळीस रुपयाला आहे आणि व्हेज पिझ्झा पण चाळीस रुपयाला आहे. बांगडा सुरमई पापलेट अडीचशे रुपयाला. बघा खेकड्याची साईज बघा आणि सुरमई फ्राय बघा अडीचशे, हे साडेतीनशे रुपयाला. तीस रुपये, चारशे.
चारशे.
आणि मोठी अच्छा ही आठशे रुपये.
हे आठशे.
एक सिग ना दीडशे रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आलोय मी मालवणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे कांदिवली वेस्टला चारकोपला सेक्टर एकला चालू आहे आणि याची शेवटची तारीख आहे चोवीस डिसेंबर, संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा सगळ्यात पहिले तुम्ही गेट बघता ते. चला मग आपण आता आज जाऊया. तर हे बघा मित्रांनो आता आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया आता. हे बघा श्री भवानी देवी मंदिर, खूपच सुंदर. आई आशीर्वाद द्या. खूप सुंदर छान असं एकदम मंदिर आहे. हे बघा, चला आता आपण बाहेर जाऊया. हा बघा हा स्टेज आहे इकडे. हे बघा समोरच असं मस्त मंदिराच्या समोरच असे तुळशी आईचं असं खूप छान असं बघा आता पालखी चालली आहे. मालवणी महोत्सव हा बघा, हा संपूर्ण हे महोत्सव आहे. हे बघा, हे बघा, आता आपण आहे ना इकडून सुरुवात करूया. हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे, हा आर्टिफिशियल आहे. बघा, हे गजरे आहेत.
हे कसं आहे?
अच्छा, शंभर रुपये. आणि एक सिंगल तीस रुपये. अच्छा, हे तीस रुपयाला आहे. बघा, इथं गर्दी बघा किती आहे.
हा चारशे.
कितीला आहे ही छोटी?
हे चारशे.
चारशे. आणि मोठी?
हे आठशे.
अच्छा, ही आठशे रुपये. आणि मीडियम साईज? ही मीडियम साईज
सातशे.
सातशे रुपये. कितीला आहे?
साडेसहाशे रुपये पळकट लाटतो.
अच्छा, साडेसहाशे रुपयाला.
आणि पाच पकड नाही, नेहमी वापरायचा, त्याला काही होणार नाही.
कितीला आहे?
ही आठशे रुपये.
अच्छा, आठशे रुपयाला आहे. आणि हे दादा
चौरंग दोन हजार ला आहे.
दोन हजाराला येईल.
पंधरा बाय पंधरा.
पंधरा बाय पंधराची दोन हजाराला. आणि या मोठा
हा मोठा आहे, वीस बाय वीसचा आहे.
वीस. अच्छा, वीस बाय वीसचा पाच हजाराला. आणि हे पाट
पाट पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपयाला आहे. आता हे बघा, इकडून सगळे ना असे फूडचे स्टॉल चालू होतात. हे हे बघा, हे सगळे फूडचे स्टॉल आहेत. हा बघा, हा कुर्मा आहे, हा कुर्मा वाटाणा आहे. हे सगळं व्हेजचं आहे इकडे. हे ग्रीन चिकन आहे, हे चिकन सुका आहे. संतोष कॅटरिंग सर्व्हिस. आणि हे बघा, हे यांची इकडं प्राइस मेनू आहे. कसं आहे एक सीख?
दीडशे दीडशे.
दीडशे.
एक सीख चिकन.
एक सीख ना दीडशे रुपये.
दीडशे.
हे बघा, इकडे आहे जवळा पाव वीस रुपये. मित्रांनो, आता आपण व्हिडिओला आहे ना परत सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा, इथं तुम्ही बघता ते बघा, जवळा पाव वीस रुपयाला आहे, वजरी पाव तीस रुपयाला आहे, चिकन किमा तीस रुपयाला आहे. आणि हे बघा, बकरा किमा पाव तीस रुपयाला आहे, चिकन कलेजी तीस रुपयाला आहे आणि व्हेज फ्राय राईस पन्नास रुपयाला आहे. आणि हे बघा, हे तुम्ही बघता ते बघा, हे बघा राईस मंचुरियन हे पन्नास रुपयाला आहे. बघा हे नूडल्स पण पन्नास रुपयाला आहे आणि हे जे मंचुरियन आहे ना हे तीस रुपयाला आहे, ड्राय मंचुरियन आहे. आणि हे बघा हा एक स्टॉल आहे. हे बघा देवयानी, तर व्हेज मंचुरियन हे तीस रुपयाला आहे. आणि हे बघा व्हेज हॉट डॉग हे चाळीस रुपयाला आहे आणि व्हेज पिझ्झा पण चाळीस रुपयाला आहे. हे बघा आंबोळी आहे, चटणी आहे वीस रुपयाला आहे आणि ही बघा भाकरी वीस रुपयाला आहे एक भाकरी. आणि मुशी मसाला आहे दीडशे रुपयाला आहे. चिकन हॉट डॉग आहे चाळीस रुपयाला आहे. बघा चिकन पिझ्झा आहे चाळीस रुपयाला आहे. बघा हे बांगडे आणि सुरमई, लॉलीपॉप तीस रुपये एक पीस आहे. आणि कोणते ड्रमस्टिक लेग पीस आहे साठ रुपयाला हा एक पीस आहे. हे बघा हे सगळे अंडा ऑमलेट. आणि हे कसं आहे, ह्याचं काय, ह्याची काय प्राइस आहे?
या सुरमई आहेत, साईज वाईज आहे. दीडशे, एकशे वीस, मग शंभर, मग ऐंशी.
अच्छा ऐंशी, शंभर, एकशे वीस, दीडशे.
दीडशे.
आणि हे बांगडा कितीला आहे?
आणि हे बांगडा आहे शंभर रुपये.
शंभर रुपयाला एक पीस.
हम्म. आपल्याकडे व्हेरायटी आहे. मुशीचं मुशी मसाला आहे, मच्छी कढी आहे.
हा मुशी मसाला आहे. अच्छा मच्छी कढी कितीला आहे?
मच्छी कढी
म्हणजे ज- कुठचा फिश पाहिजे त्याच्याप्रमाणे.
अच्छा फिशच्या प्रमाणे आहे काय?
हा, बांगडा, मांदेली.
ओके. तरी स्टार्टिंग काय, तरी स्टार्टिंग काय प्राइस आहे बांगड्याचं?
हा, स्टार्टिंग मांदेलीच्या पासून आहे ती शंभर एकशे वीस पासून.
एकशे वीस पासून आहे. चालेल. हा बघा हा एक बाजूला स्टॉल आहे, हा पण आहे बघा चिकन लॉलीपॉप. हे बघा इकडे सगळे आहे बघा. हे बघा इकडे बिर्याणी पण आहे आणि गर्दी खूपच आहे. ते बघा त्यांचा मेनू कार्ड घ्या. दादा मेनू कार्ड दाखवा ना. एक मिनिट हा. एक मिनिट मेनू कार्ड. हा बघा हा यांचा मेनू कार्ड आहे. हो thank you दादा. गर्दी खूप आहे पण तरी आपण मेनू कार्ड बघितलाय त्यांचा. हे बघा पुरणपोळी आहे. कसे दादा?
तीस रुपयाला आहे.
किती?
तीस रुपयाला.
तीस रुपयाला एक.
चटणी आहे, शेगाव
चटणी आहे, शेगाव कचोरी आहे ना, कितीला आहे?
वीस रुपयाला एक.
अच्छा वीस रुपयाला एक आहे. हे बघा वीस रुपयाला एक आहे. आणि हा बघा हा जवळा पाव वीस रुपयाला आणि जवळा प्लेट शंभर रुपयाला आहे. चिकन कलेजी पाव तीस रुपयाला आहे आणि चिकन कलेजी प्लेट एकशे चाळीस रुपयाला आहे. चिकन किमा पाव तीस रुपयाला आहे आणि चिकन किमा प्लेट दीडशे रुपयाला आहे. हे बघा वजरी प्लेट दीडशे रुपयाला आहे. हे बघा जवळा मसाला आहे शंभर रुपयाला आहे. शंभर रुपयाला प्लेट आहे. ही कलेजी आहे. हे बघा हे चिकन किमा आहे. हा बघा हा वजरी मसाला आहे. हा मटन किमा आहे. हा बघा हा मटन मसाला आहे आणि हा चिकन सुका आहे.
हो का, खेकडा मसाला आहे दोनशे रुपयाला आहे. आणि हे जे आहे मच्छी कढी दीडशे रुपयाला आहे. आणि हे तिसऱ्या मसाला एकशे ऐंशी रुपये. हे बघा, गावठी चिकन एकशे ऐंशी रुपये आणि काजू उसळ आहे दीडशे रुपयाला. चिकन मसाला आहे दीडशे रुपयाला आणि काळा वाटाणा उसळ आहे शंभर रुपयाला. सोलकढी आहे, सोलकढी आहे बघा. मोदक आहे वीस रुपयाला. वडे बघा पाच नग घेतले तर साठ रुपयाला. सोडक सोलकढी वीस रुपयाला आहे आणि आंबोळी एक नग वीस रुपयाला आहे. हे बघा कोंबडी वडे दोनशे रुपये, मटन वडे अडीचशे रुपये. हे बघा इकडे पण हा स्टॉल राईस नूडल्स आणि मंचुरियनचा आहे. आणि हे बघा इकडे एक वडापाव आणि कांदे भजी आहेत आणि पॅटीस आहेत. आणि काही चिकन लॉलीपॉप आहे तीस रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे हा एक कोंबडी वडे आहे आणि आंबोळी चटणी आहे पन्नास रुपयाला दोन पीस आहेत. तांदळाची भाकरी, उकडीचे मोदक आहेत. हे बघा मोमोज पण आहे इकडे.
माझा व्हिडिओ घ्यायचा.
बांगडा सुरमई पापलेट हे बघा सेम आहे, तीस तीस रुपयाला आहे. किमा पाव आणि ते आपला जवळा पाव, कलेजी पाव. हे बघा सुरमई कढी आहे एकशे ऐंशी रुपयाला. बांगडा कढी आहे ही दीडशे रुपयाला आहे. चिकन किमा हा दोनशे रुपयाला आहे. जवळा मसाला एकशे ऐंशी रुपये, कलेजी सुका दोनशे रुपये आणि कोणती मोरी मसाला दोनशे रुपये, चिकन मसाला दीडशे रुपये, सुका चिकन दोनशे रुपयाला आहे. शिंपली मसाला दोनशे रुपयाला आहे. हा बघा हा पापलेट. हे बघा मटन मसाला अडीचशे रुपयाला चार पीस आहे. खेकडा मसाला अडीचशे रुपयाला. बघा खेकड्याची साईज बघा आणि सुरमई फ्राय बघा अडीचशे रुपयाला आणि कोळंबी फ्राय आहे अडीचशे रुपयाला आणि पापलेट फ्राय दोनशे आणि अडीचशे. हे बांगडा फ्राय. हे बघा सोलकढी वीस रुपयाला आहे आणि ही पापलेटची थाळी आहे साडेतीनशे रुपयाला, पाच वडे. आणि मटन थाळी आहे साडेतीनशे रुपयाला, दोन भाकरी आहेत आणि चिकन थाळी आहे अडीचशे रुपयाला आहे. हा बघा हा एक स्टॉल आहे. आता हा इकडे सगळे मसाले आहेत. हे बघा या मसाल्यांचा स्टॉल आहे हा. आणि हा जो स्टॉल आहे ना हा बघा हा लोणच्याचा स्टॉल आहे. हा बघा हा एक स्टॉल आहे ज्वेलरीचा स्टॉल आहे. वरती बॅनरच नाही आहे याच्या.
होय होय.
काय काय प्राइस आहे याची?
उशीर कोण गेला पाच वाजता. हे आता निघालेले ना, दीडशे इथं आले.
अच्छा दीडशे शंभर या रेंजमध्ये आहेत का? आणि हे अच्छा शंभर रुपये. आणि हे कितीला आहे? हे पण शंभर.
हा बघा, हा स्टॉल मुखवासचा आहे. हा पण स्टॉल एक मसाल्यांचा स्टॉल आहे. हा पण मसाल्यांचा आहे. आणि इकडेही परत एकदम मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, हाही मुखवासचा स्टॉल आहे. आणि इकडे हा पापडचा स्टॉल आहे. कसं पॅकेट आहे पापडचं?
साठला एक, शंभरला दोन.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन आहे पापडचे पॅकेट. आणि हे बघा तूप आहे. तूप कसं आहे दादा?
तूप अ, कोल्हापूरचं तूप आहे.
कोल्हापूरचं आहे का?
हा, शुद्ध शुद्ध घी आहे.
कितीला आहे? कितीला आहे?
हे चारशेला अर्धा किलो आहे, आठशेला एक किलो.
अच्छा, चारशेला अर्धा किलो, आठशेला एक किलो. हाही लोणच्याचा स्टॉल आहे. बघा, हा स्टॉल एक मसाल्यांचा स्टॉल आहे.
बोला, खाजा, लाडू, मसाले, पोळी पीठ, वडा पीठ, घावना पीठ, थालीपीठ, मालवणी खाजा पन्नास.
खाजा कितीला? पन्नास रुपयाला खाजा. आणि लाडू किती?
पन्नास पन्नास.
पन्नास. अच्छा, हे पन्नास रुपयाला. हा बघा, इकडे पण पापडाचा स्टॉल आहे हा. हे बघा, इकडे हे बिस्किटचा स्टॉल आहे. कसं आहे बिस्किटचं पॅकेट?
पन्नासला एक, शंभरला तीन आहे.
अच्छा, पन्नासला एक आहे आणि शंभरला तीन आहे. हे बघा, इकडे पण एक खाजा आहे. हे बघा, इकडे हा एक खरवस आहे. हे बघा, हे खरवस आहे आणि कोकम सरबत आहे, मँगो सरबत आहे. वीस रुपयाला एक बॉटल आहे. आणि हे बघा, हे लोणचंच आहे इकडे. हे पण पापडचं आहे. आणि हे जे आहे ते सुकी मच्छीचं आहे. बघा, हे सुकी मच्छी आहेत. दादा, बांगडे कसे आहेत?
शंभरला चार आहे.
शंभरला चार.
बांगडे कसे? साडेतीनशे रुपये सांगतोय.
शंभरला चार.
सहा महिने खराब होणार ना.
हा बघा, हाही मसाल्यांचा स्टॉल आहे इकडे पण. हे बघा, आता बहुतेक स्टॉल आहेत ना मसाल्यांचे आहेत. हे बघा, खूप स्टॉल आणि मुखवास. हे बघा, हा इकडे पण मुखवासचा स्टॉल आहे हा पण. आणि हा बघा, हा कीटकनाशकचा स्टॉल आहे. तर खूपच स्टॉल आहे इकडे. असं हे भव्य महोत्सव आहे. हा बघा, हा पण आता मसाल्यांचा स्टॉल आहे. हा पण इकडे मुखवासचा स्टॉल आहे. आणि इकडे पण मुखवासचा स्टॉल आहे परत. हे बघा, हा बघा, हा एक स्टॉल आहे, ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे ज्वेलरी आहे. बघा. काय प्राइस आहे याची? अच्छा, दीडशे रुपये. आणि हे?
दीडशे वाले आहेत, शंभर वाले आहेत.
अच्छा, दीडशे, शंभर आणि हे शंभर आहे पण.
मोत्याचे शंभर आहे, शंभर आहे. खोका आहे.
हे कितीला आहे?
साडी पिन आहे शंभर रुपये.
शंभर रुपयाला साडी पिन आहे. हा बघा, हे बघा, हे स्टेज आहे. हा बघा, हाही मसाल्यांचा स्टॉल आहे. आता इकडे बाजूलाही मसाल्यांचा स्टॉल आहे. जो वेगळा स्टॉल थोडा आपल्याला दिसतोय ना, तो आता आपण तो कव्हर करतोय. हे बघा, हे सगळे मुखवासचे स्टॉल आहेत, मसाल्यांचे स्टॉल आहेत आणि हे समोर पण स्टॉल आहेत. हे बघा, हे समोर पण स्टॉल आहेत ना, आपण कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिले ना आपण इकडे बघूया. हे बघा, आता इकडून आपण स्टार्ट केलं होतं, तर असा पूर्ण राऊंड मारलेला आहे आपण. हे बघा, हा पूर्ण राऊंड घेतलेला आहे. सगळे आता आपण स्टॉल बघितलेले, इकडे कोणते स्टॉल आहेत ते. आता हे जे मधले आपण बघूया. हे बघा, हे हे बघा, हा फरसांचा स्टॉल आहे हा पहिला, आणि हा जो आहे तो इकडे बॅगचा स्टॉल आहे. हा बघा, हे बघा,
ओरिसाचे बॅग आहे, ओरिसा.
काय प्राइस आहे याची?
प्राइस सांगा.
साठ रुपये, ऐंशी.
साठ, ऐंशी. आणि यांची स्पेशल आहे ना हे ओरिसाची बॅग.
हे कितीला आहे?
किती?
अच्छा, दीडशे रुपये.
हे बघा, हे पण आहे.
कितीला आहे ते?
आपका यूट्यूब पे जाएगा, यूट्यूब पे जाएगा
कितनेला? कितीला आहे? अडीचशे रुपये. खूप सुंदर असा बॅगचा स्टॉल आहे. आणि हा बघा, इकडे हा लाकडी खेळण्याचा स्टॉल आहे.
त्याच्या पाठची
पंधराशे.
किचन काय प्राइस आहे?
शंभर.
शंभर रुपये.
ही थ्री फिफ्टीला आहे आणि हे वाले व्हाईट वाले
ही अठराशे.
अच्छा, ते बघा, ते मधले आहे ना ते अठराशे रुपयाला आहे आणि हे साडेतीनशे रुपयाला आहे ना हे.
अरे तू देना
आणि हा बघा, हा एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे याची?
Hundred rupees.
शंभर रुपये. हे बघा, हे शंभर वाले आहेत. आणि हे?
कोणतेही घ्या, वन फिफ्टी.
अच्छा, हे याच्यातले बघा, कोणतेही घ्या दीडशे रुपयाला आहे.
आणि हे कितीला आहेत?
तर कोणतेही घ्या टू हंड्रेड. विथ इयरिंग्स येणार.
अच्छा, हे बघा. अच्छा, विथ इयरिंग दोनशे रुपयाला.
With earrings.
Okay, बघा विथ इयरिंग्स आहे दोनशे रुपयाला आहे. आणि हे
One fifty.
दीडशे रुपये, हे दीडशे वाले आहेत. आणि इयरिंग्स काय प्राइस आहे तुझ्याकडे स्टार्टिंग?
Earrings thirty rupees पासून स्टार्टिंग आहे, दुसरी ट्वेंटी रुपीज पासून आहे.
अच्छा, तीस वीस पासून स्टार्टिंग आहे का तुझ्याकडे? छान. हे बघा, हे कीटकनाशकचं आहे. नमस्कार. हे बघा, काय प्राइस आहे याची?
हे पन्नास आहेत, चाळीस आहेत, तीस आहेत.
अच्छा, हे पन्नास, चाळीस, हे पण चाळीस, चाळीस.
हे चाळीस, हा हे तीस आणि ते पंचवीस.
अच्छा, हे तीस. अच्छा, ते पंचवीस रुपये, म्हणजे स्टार्टिंग पंचवीस रुपयापासून आहे. आणि हे मोठे
हे थोडे मोठे आहेत, हे शंभर आहेत, एकशे वीस, दोनशे आणि तीनशे.
हे शंभर. अच्छा, हे एकशे वीस, हे दोनशे. अच्छा, तीनशे. छान, thank you.
Misal taste करा.
काय?
मिसळ, कोल्हापुरी मिसळ तीस रुपये पॅकेट आहे.
अच्छा, मिसळ. ओके ओके, कोल्हापुरी मिसळ. कसं आहे, काय पॅकेट आहे? तीस रुपयाला पॅकेट आहे.
हा, शंभरला चार आहे.
शंभरला चार आहे. कोणतेही घेऊ शकता यामध्ये.
कोणतेही घ्या.
अच्छा, चालेल, thank you.
ओला ओला काजू घ्या, फणसाची भाजी घ्या, नारळाची वडी घ्या.
हा बघा, हा आपण ज्वेलरीचा आहे. हा बघा, आता आपण असं राऊंड मारूया. हे बघा, आपण आहे ना एकूण एक स्टॉल बघितलेले आहे, सगळे स्टॉल आपण कव्हर केलेले आहेत. हे बघा, आता या साईडचे आपले राहिले. तर आता आपण हे बघा हे स्टॉल बघूया. हे हे वास्तू प्रोडक्टचा स्टॉल आहे. अच्छा, हे ऑर्गॅनिक तेलचं आहे. इकडे पण हे बघा, हे चकली, शंकरपाळ्या. हे बघा, हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे मंगळसूत्राची स्टार्टिंग प्राइस?
शंभर पासून स्टार्ट आहे. शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे.
शंभर पासून. हे कितीला आहेत?
हे दीडशे वाले, हे दोनशे वाले.
अच्छा, हे दोनशे वाले आहेत आणि हे दीडशे वाले आहेत. हा बघा, हा एक बॅगचा स्टॉल आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
साठ रुपयापासून सुरुवात आहे.
साठ रुपयापासून. हे कितीला आहे?
ही दीडशे रुपये.
दीडशे रुपये. अच्छा, आणि ही
मोबाईल कव्हर आहे, छल्ल्यासारखं पण लावू शकता, स्लिंग पण करू शकता, टू इन वन आहे.
कितीला आहे ही?
ही दीडशे रुपये.
अच्छा, दीडशे रुपये.
आणि ही अशी बनारसीमध्ये शंभर रुपये.
अच्छा, ही शंभर रुपये बनारसीमध्ये.
असं कॉस्मेटिक पाऊच पण आहे वेगळं असं, हे अडीचशे रुपये.
कितीला आहे कॉस्मेटिक पाऊच? अडीचशे रुपये.
कॉईन ठेवायला पॉकेट आहे, चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
ही ॲक्च्युली चाळीस रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
चाळीस रुपयापासून सुरुवात आहे. छान आहे. हे कितीला आहे? कितीला आहे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. चला, thank you.
हो. काय प्राइस आहे?
तीस रुपये.
वीस रुपये, तीस रुपये.
तीस.
अच्छा, तीस रुपये. आणि हे बघा, हे आता आलेपाक दहा रुपयाला आहे आणि शेंगा चटणी आहे.
आले का कुठे हो?
हे आलेपाक हे किती? हे काय आहे?
हे खोबरावडी.
खोबरावडी कितीला आहे?
हा, ही तामिळनाडूची आहे.
तमिळनाडूची आहे. किती कितीला आहे?
तिकडून येते. ही चाळीस.
चाळीस रुपये. काय आहे?
चा लसी आहे.
कितीला आहे लस्सी?
ही तेवीस, ही बावीस.
अच्छा, ही तेवीस आणि ही बावीस. तरी बघा, आता आपण सगळे हे महोत्सव आहे ना कव्हर केलेलं आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.